मित्रांनो, सुंदर असा डोंगर पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये हिरवागार दिसायचा बरं का, आणि आता उन्हाळा लागलाय ना, इकडे आपल्या पाठीमागच्या साईडला मित्रांनो गंगापूर धरण आहे बरं का, इकडच्या समोरच्या साईडला. आणि बरेच असे हॉटेली रिसॉर्ट म्हणतो नाही का आपण, इकडे बरेच असे झाले बरं का. आणि गवतही सुकून गेलंय नेमकं, उन्हाळाच एवढा डेंजर झाला ना आता सध्या. खूप असं ऊन लागतं बरं का मित्रांनो, मी कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे ऊन लागतं काय म्हणून. खूप असं ऊन आहे. ट्रॅक्टर बाग मित्रांनो, महिंद्राचा सरपंच असा ट्रॅक्टर आलाय. आणि आपण हे गंगापूर धरण साईडला आलोय. इकडं सुलावाईन म्हणून बरेच असे सेवना रिसॉर्ट असे बरेच असे रिसॉर्ट वगैरे झाले बरं का इकडे. इकडे बरेच लोक इकडे फिरायला येतात. सूर्यफूल पण असे कोमलून गेले. कसलं झाड आहे का नाही, फुल पण आलंय बघा. आवळ्याचे झाड भरपूर बरं का इथं बघा. पाईप फार्म खूप असा डोंगर उजाडून झाला मित्रांनो. नेमकं उन्हामुळे ना पाणीच नाही बरं का या साईडला. जर इकडं पाईपलाईन आणून जर पाणी असं ड्रीपद्वारे जर सोडलं ना तर हा डोंगर सतत हिरवागार राहील नाही का. म्हणजे झाडांना पाणीच नाही आणि सगळे झाडं हिरवेगार राहतील. जसे की आंब्याचे झाडं हिरवेगार दिसतात आपल्याला नाही का. खूप मोठं असं धरण आहे बरं का हे. साधारण दहा पंधरा किलोमीटरचं धरण आहे. या साईडला आपण आलो होतो फिरत फिरत थोडंसं शिवनेरी फार्म म्हणून. बऱ्याच ठिकाणी असे स्पीड ब्रेकर वगैरे दिसतं बा. जर्सी गाय पा, द्वारकूर टेस्टिंग कास्टिंग करून काय बॉटल काहीतरी आहे कंपनी मित्रांनो इथं कसले तरी. डेंजर वास आला बरं का एकदम. बरेच पर्यटक इकडे आहे ना असे फिरण्यासाठी येत असतात नाही का. ते समोरच्या साईडला आपल्याला दिसतं ते गंगापूर धरण आहे बा. भगवा ध्वज लावले महाराजांचा. इथं खंडेराव महाराजांचं पण मंदिर वगैरे दिसतं बा. आणि इकडे बऱ्याच अशा गाई चरायचं काम चालू आहे बा त्या साईडला. गिरगाय वगैरे चरायचं काम चालू आहे.
तसं आपण तिकडे जायला नेमकं आपल्याला उशीर होऊन जाईल. आणि इकडं आंब्याचं केशर आंब्याचा बाग बाग किती मोठा लावलाय हे बघा. तिकडे गिर गाय वगैरे दिसतं पहा आपल्याला. बाबा एकटेच चारू राहिले, सगळ्या गावठी गाई बरं का. चारण्यासाठी ग हिरवं गार गवत नाही मित्रांनो यावेळेस. तसं आपल्या इकडं समोर पण आता गाई आल्या पा, आणि यांच्या मागं काय कोणी दिसून नाही राहिलं. मस्त गाई वगैरे रस्त्यावर चरू राहिलं. आपल्याला ठोकर नको मारायला पद्धतीनं आपण निघालो. डोंगरावरती बऱ्याच अशा गाई चरू राहिल्या बरं का. बघा उंच उंचावरती अशा गाई चरू राहिल्या. अशा पाईपलाईन वगैरे नाही का नाही या साईडला. सावरगाव म्हणून गाव बरं का मित्रांनो, इकडं सावरखेडे गाव या पिक्चरची शूटिंग या साईडला झालेली आहे. सावरगाव, सावरखेडे गाव म्हणून म्हणतो ना आपण, ते पिक्चरची शूटिंग इकडं झाली सावरगाव मध्ये. काय का रिसॉर्ट वाटतं, रेस्टॉरंट म्हणजे हॉटेल बरं का. बऱ्याच अशा हॉटेल दिसतंय आता गावा खेडोपाडी पण हॉटेल झाले. हॉटेलाचं काही खरं राहत नाही बरं का. हॉटेलमध्ये इकडं गहू का मित्रांनो, गहू काढायला आला आता. वाळलाय गहू, तसं सोंगायचं काम चालू आहे त्यांचं. तिथं थोडासा सोंगून ठेवलाय समोरच्या साईडला. आणि जाळ्या घेऊन टेम्पो पण चाललाय कुठं तरी. बहुतेक द्राक्षावरती असेल किंवा कशावरती. बरेच असे किराणा दुकानं वगैरे. आणि गावामध्ये एक आश्चर्याची गोष्ट आहे, बऱ्याच पिक्चरांची शूटिंग या ठिकाणी झाली बरं का. झाडांना पिवळा आणि निळा कलर दिला बा, काय का ना ते. एक गाडी आली मित्रांनो, ही गाडी आपल्या इकडे लावलेली राहते बरं का. पण आता बघा सुंदर असं गाडी नियोजन, ड्रायव्हर पण एकदम कलाकारच होता, हिरो सारखाच होता. कुत्र काय करू राहिलं तिकडे वरती पण मंदिर वगैरे दिसतं पण हे सुला वाहिनी बरं का दोस्तांनो. हे बरेच लोक इकडे फॉरेनर वगैरे इकडे टेस्ट करायला येते. द्राक्ष बसून हे बनत ना, काय म्हणते त्याला, जाऊ दे काय बनत ते बनत असेल, आता आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्याला हा फक्त रूट दाखवायचा होता. बरेच लोक इकडं पर्यटक वगैरे येत असतात फिरण्यासाठी, नौजवान पण येत असतात. बाबा मस्त बसले तिथं, बऱ्याच लोकांना आनंद वाटतो नाही का धरणावर यायला. चला आपण चाललो आता आपल्या मार्गाने, परतीच्या मार्गावर.
हॉपेला इस्टेट. गाडीच्या पाठी मागे थांबणं चुकीचंच आहे बरं का, लय धूळ उडते भयानक. बरंच हॉटेल झाले आता इकडं. इकडं मोकळं पटांग आहे ना, थोडे दिवस राहील मोकळं पटांग. काही दिवसांनी बरेच असे बिल्डर बिल्डर ते जागा घेते आणि त्याचं वाटोळं करून ठेवलं. आणि सर रेस्टॉरंट टाकणार आणि रस्ते बांधणं हा तुम्ही जर शेत्या नापीक करू राहिले मग ही गोष्ट चांगली नाही ना. ते तुम्ही डंग डोंगर म्हणजे डोंगरांचं जे तुम्ही डायरेक्ट वाऱ्याची दिशेच बदलून टाकली. ही गाडी आली होती ना ही सुला सुला विन यार्ड्स काय बा विन यार्ड्स. आणि सुंदर असं हिरवागार नजारा या साईडला. या साईडला थोडंसं गार्डन वगैरे बरं का. द्राक्षाचा भाग थोडासाच आहे, पण यांनी कधी द्राक्ष पिकवले त्याच्यामध्ये काही कळत नाही मला तर. आणि सगळे द्राक्ष नाशिक जिल्ह्यातून येतात ना भरपूर. आता पुणे, सातारा, सांगली, सोलापूर सगळ्या ठिकाणी आता व्हायला लागले द्राक्ष. ते सगळीकडून मागवलं जातात. आणि वायनरीसाठी वेगळे द्राक्ष राहतात, वेगळी प्रोसेस राहते. आणि खाण्याचे ते द्राक्ष राहते ते वेगळे राहते, खाणे किंवा बाहेरच्या देशामध्ये. तिथं कुठलं तरी कॉलेज शाळा साईडला जायचं आपल्याला. जे शाळा भोवती बरेच असे गार्डन्स केले बरं का. मित्रांनो असे बरेच कपल पण येत राहते. बग्गी चालवली पा समोरच्या साईडला गाडीच्या गाडी मागे आहे ना बग्गी बरं का एक. हे बघा त्यात मस्त पोरं बसून चालली. तर हे डमरूचं काय का ना विशेष सोमा काय इकडं तर काय आता ते वायनरींचं काय अवघडच गंमत आहे बरं का. बरेच अशा टपऱ्या टुपऱ्या झाल्या मित्रांनो. एकदम ऑडी गाडी आली बा, सुंदर अशी गाडी बरं का. सत्तर एक लाखाची गाडी असेल. पण एक चांगलं आहे मित्रांनो, हे झाडाला यांनी मार्किंग करून ठेवली ना, गोष्ट चांगली आहे एकदम. बरेच गार्डन आहे इकडं. पुढच्या साईडला बघू कोणतं गार्डन काहीतरी विवेकानंद गार्डन असं काहीतरी आहे बरं का. इकडं आंब्याचे झाड भरपूर झाले बरं का, एकदम जोरात असे आंब्याचे झाड आहे. इकडे समोरच्या साईडला एक द्राक्ष बाग दिसतो आपल्याला. त्या डोंगरावर आपण गेलो होतो बरं का समोरच्या देरगड म्हणून गड होता पा. ते द्राक्ष आहे ना तोडून झाले, फक्त पानच आता लावायला. <laughs> भरपूर मोठा द्राक्ष बाग. डॅडीज काय डॅडीज जे नाव निघाले ना दोस्तांनो, काही त्याला अर्थच हे नाही. आता बाबा काय करू राहिला का तुझे चढून काय करू राहिला? वर एक वरती एक आणि खाली एक.
वरती काय करू चला त्याचं काम करत बॅनर बॅनर लावत असेल, काही करत असेल काही. आपल्याला बरंच लांब जायचं अजून. चिखल्याच्या चिखल्याला आलोय बरं का. उन्हाळ्यामध्ये ताण लय लागत लोकांना, रस वगैरे असं प्यावं लागत. बरेच बिल्डिंगांचे काम वगैरे चालू पाहिजे. पेरूचा बाग लावला भाऊ, पेरू नारळ नेमकं कशात काय लावेल हेच कळेना मला तर त्याच्यामध्ये. अजून काहीतरी लावेल स्ट्रॉबेरी का, ते तीन चार पिकं एका खटी गुतून दिले त्यांनी त्याच्यामध्ये. कमालच आहे त्यांची शेतकऱ्यांची, एका खटी सगळे बिझनेस घ्यायचे करून. तर व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपलं गाडीचं पाठीमागून काही कोणी येत नाही, पाहू शकता. आपला हेल्मेट घालूनच प्रवास चालू राहतो. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. इथं आपण आहे ना गंगा गोदावरी किनारी थांबलो बरं का दोन मिनिटं विसावा घेण्यासाठी. तर इथं ना बिल्डिंगांचं काम चालू आहे. बिल्डिंग पहा ना, इमारती केवढल्या मोठ्याल्या आहे. ते वरती मित्रांनो दिसतं ना ते वरती, त्याच्यात पाणी बरं का, आणि त्याच्यावरती सोलर पॅनल वगैरे लावले पहा. अजून बांधकाम वगैरे the imperial असं काहीतरी आहे, इम्परियल म्हणून नाव आहे पहा. आणि एकदम मेन रोडलाच ठिकाणी असं गंगेच्या किनारी ही बिल्डिंग आहे. इथं बिल्डिंगचं काम पण चालू आहे पहा, एकदम मोठी बिल्डिंग आहे. ते जाळी वगैरे कसे लावून याच्या शेजारी पण एक बिल्डिंग बनून राहिली. तर एवढं मोठं मटेरियल वरती न्यायचं आणायचं खूप असं धोकादायक काम राहतं बरं का. ते जाळी लावून व वरती मटेरियल वगैरे न्यायचं पहा. आणि इथं मस्त गार्डन वगैरे बनवलं, एक मंदिर आहे इथं. आणि the imperial असं नाव दिलेलं आहे या बिल्डिंगला. तर ते काय अर्थ होता आम्हाला काही माहीत नाही नेमका. आणि बिल्डिंग इतकी उंच आहे ना का काही प्रमाण नाही त्याला, एकदम वरती. आणि इकडे दुसऱ्या बिल्डिंगचं काम चालू आहे पहा. सुंदर असा देखावा मित्रांनो. आणि हा ना इकडे गंगा गोदावरी बरं का मित्रांनो खालच्या साईडला. चला आपण तिकडे पण जाऊ थोडंसं, पण अगोदर हे दाखवायचं होतं नाही का इथं एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये लोक राहत्या म्हणजे एकदमच. आणि खूप असं महागडं असेल बरं का मित्रांनो, खूप अशा महागड्या बिल्डिंगी या. आणि पहा ना किती मोठमोठाले मजले त्याला, एकदम मोठमोठाले मजले. आणि एवढ्या बिल्डिंगवरती लोक काम करू राहिले, थोडं जपून करीत असतील ते, कारण एक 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 थर वरती रचत जायचं नाही का. आणि आपण जसे जुन्या विटा वगैरे लावायच्या ना, म्हणजे नऊचं बांधकाम म्हणतो आपण नाही का, तसं विटा नाही ना मित्रांनो, त्याला असे गट्टू सारखा प्रकार आहे सिमेंटच्या विटा.
सिमेंटच्या विटा लावलेल्या पा आणि असे कॉलम वगैरे भरून एवढी मोठी बिल्डिंग उभी केली. अशा किती बिल्डिंग आहे इथं? एक, दोन, तीन, चार, पाच, साधारण दहा ते बारा बिल्डिंग आहे बरं का दोस्तांनो या साईडला. बारा ते चौदा बिल्डिंग आहे बा या साईडला, समोरच्या साईडला चौदा बिल्डिंगींचं काम चालू आहे. आणि इकडं हा एक रोड जातोय, कॅफे ब्लॉसम्स असं काहीतरी एक हॉटेलचं नाव आहे इथं. एवढ्या मोठ्या बिल्डिंगीचं काम चालू आहे. चला मित्रांनो, भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. आज छोटासाच व्हिडिओ टाकला आपण. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय.